मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे आणि महाराष्ट्र युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद दिवे यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी राज्य मूल्य आयोगाचे अध्यक्ष यांच्या घरासमोर आज आंदोलन केलं. या संदर्भातली एक ताजी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या घरासमोर शेतकरी संघटनेची निदर्शने. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना शेतकरी आजमितीला प्रचंड अडचणीत असून शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कांदा व कापूस आदी मालाला हमीभाव देण्यात यावा या मागणीसाठी आज 15 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आमदार पाशा पटेल यांच्या लातूर येथील घरासमोर प्रचंड घोषणाबाजी करून निदर्शने आंदोलन केले. तसेच सोयाबीन, कापूस व कांदे भेट म्हणून दिले. या आंदोलनाच्या वेळी आमदार पाशा पटेल घरी उपस्थित नव्हते. पाशा पटेल यांचा मुलगा व पोलीस एवढेच उपस्थित होते. या आंदोलनामध्ये शेतकरी संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे, राज्य युवा आघाडीचे अध्यक्ष मिथुन दिवे, तालुकाध्यक्ष सचिन निकम, दत्ता शिंगडे, राजकुमार नागरगोजे, हरिभाऊ माने, विठ्ठल माने आदींसह शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी गजानन बोळंगे यांनी आंदोलनामागील भूमिका विशद केली.
आज सोयाबीनला 4000 भाव आहे. त्या 4000 भावाचं काय करायचं? उत्पादन खर्च आधारित भाव देण्यासाठी दिंडी काढली होती. शेतकऱ्यांना भाव देणार नाही तर काय करणार आहे त्यांनी? त्यासाठी या सर्वांचा निषेध म्हणून माननीय पाशाभाई पटेल यांच्या घरासमोर आम्ही हे आंदोलन केलं आहे. पदाधिकारी आहेत सचिन निकम पाटील आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, संपर्क प्रमुख दत्ताजी शिंगडे आहेत, मृत्युंजय दिवे आहेत, हे विठ्ठल माने शेतकरी आहेत, तेव्हा जुने शेतकरी आहेत शेतकरी संघटनेचे. कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. सोयाबीनचा खर्च हा 17,000 रुपये प्रति हेक्टर होतो आणि उत्पन्न 10,000 रुपये हेक्टर. म्हणजे आम्ही नुकसानीमध्ये शेत करत आहे. शेत करणं हे फार मुश्किल झालेले आहे. आत्महत्या त्याच्यामुळे वाढलेल्या आहेत. आणि माननीय पाशाभाई पटेल यांना माझी विनंती आहे की आपण कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहात, आता तर तुम्ही काहीतरी व्यवस्थित भाव ठरवून एक फिक्स भाव ठरवायचा. सोयाबीन, कापूस काय असेल ते फिक्स भाव ठरवायचा, मग शेतकरी सुखी होतील. कर्जमाफी करायची गरज नाही हो आम्हाला, आणि अनुदान बी द्यायची गरज नाही, विमा द्यायची गरज नाही. आमच्या मालाला भाव द्या तुम्ही आम्हाला, आम्हाला जगण्यासाठी भाव द्या. आम्हाला काय VIP घर घेऊन बांधायचे राहायचं नाही आम्हाला, फक्त आम्हाला जगायचे, जगण्यासाठी आम्हाला संघर्ष करण्यासाठी आम्हाला भाव द्या.